70 वर्षामध्ये सर्व जातीय सलोख्याचा अभाव व्यवस्थित चालला होता, परंतु गेल्या 10-15 वर्षामध्ये मोदी सरकार आल्यापासून जातीय जातीय तणाव निर्माण झालेला आहे. जातीतली जातीत भांडणं लागलेली आहेत आणि ह्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी या काँग्रेसवाल्यांनी जीवाचं रान केलेलं आहे, आहुती दिलेली आहे. आणि हे म्हणतात आमचं 70 वर्षामध्ये आम्ही काहीच केलं नाही. म्हणजे ह्या भारतीय जनता पार्टीला जितकं खोटं बोलता येईल तितकं रिटून बोलायला लागलेलं आहे. काही विकास झालेला नाही भाजपच्या काळात. मनमोहन सिंगाने केलेला जो अजेंडा आहे तोच ह्यांनी वापरलेला आहे. सुखसमाधानाने जीवन जगत होते, परंतु मोदी सरकार आल्यापासून आमच्या ती बैलगोटा असतोय, त्या बैलाच्या मध्ये बैल बांधलेला असते, पण वैरण टाकलेले असते, ते नासाडी करते म्हणजे तोंडाला मुंगसा म्हणते. डुकरं खाणारे खाऊ द्यायला लागला ह्याने. आता काँग्रेसच्या काळामध्ये लोक रुपयाला धान्य आणत होते, हिताचं फुकट देऊन ते आजार निर्माण होऊन घ्यायला लागले.
लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून आमदार प्रणिती शिंदे यांचं नाव निश्चित झालेलं आहे, तर भाजपाकडून आणखीनही नाव निश्चित होत नाही. आज आपण सोलापूर शहरात असणाऱ्या सोलापूर उत्तर विधानसभा मतदारसंघात आहोत. या ठिकाणी अण्णाभाऊ साठे नगरमध्ये आपण आलेलो आहोत. येथे या लोकसभा मतदारसंघात असणाऱ्या मातंग समाजाची भूमिका देखील येथे महत्त्वाची ठरणार आहे. आपण येथे जे काही नागरिक आहेत, पक्षाचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. काय सांगाल, मातंग समाजाची भूमिका कशी असेल?
सोलापूर लोकसभेला या ठिकाणी अनुसूचित जाती या वर्गासाठी खासदारकी या ठिकाणी आहे, तरी पुण्याचे उद्योजक मिलिंदजी कांबळे साहेबांना या ठिकाणी उमेदवार देण्याचं निश्चित केलेलं आहे. कारण स्वातंत्र्य काळापासून अद्याप सोलापूर लोकसभेसाठी मातंग समाजाला उमेदवार अद्याप दिलेला नव्हता. तर यावेळेस मातंग समाजाच्या मिलिंद कांबळे साहेब हे फार मोठे उद्योजक आहेत आणि खऱ्या अर्थाने सोलापूरला उद्योजकाची गरज आहे. कारण खासदार कुठला आहे हा महत्त्वाचा नाही, कारण सोलापूरमध्ये वारंवार स्थानिकच खासदार असावा. ह्याच्या अगोदर सुशीलकुमार शिंदेला साहेबांनासुद्धा स्थानिक म्हणून उमेदवारी दिलेली आहे, शरद बनसोडेला दिलेली आहे, पुन्हा हे जय सिद्धेश्वरांना पण दिलेले आहे. परंतु ज्याच्या त्याच्या परीनं कामं केलेले आहेत. परंतु असं आमचं मत आहे की सोलापूरला कुठल्याही पद्धतीचा उद्योग नाही आहे, म्हणून उद्योजक म्हणून मिलिंद कांबळे साहेबांची या ठिकाणी उमेदवारी जाहीर केलेली आहे. तरी आमचं मातंग समाजाच्या वतीने असं म्हणणं आहे की कारण मिलिंद कांबळे साहेबांचा जे उद्योग आहेत ते अतिशय त्यांनी आत्तापर्यंत शिक्षणासाठी भर दिलेले आहे आणि इंडस्ट्रियल एरिया असेल किंवा MIDC असेल, असे अनेक उद्योग या सोलापूरला आणतील म्हणून या सोलापूर लोकसभेसाठी भारतीय जनता पार्टीनं मिलिंद कांबळे साहेबांना उमेदवारी म्हणजे त्यांचं नाव आहे अजून निश्चित झालेलं आहे, पण निश्चित करावं अशी आमची इच्छा आहे.
जे काय विद्यमान खासदार होते त्यांच्या कामाबद्दल आरोप प्रत्यारोप होत आहेत, त्यांच्या ते निष्क्रिय असल्याचं देखील बोललं जात होतं, त्याकडे कसं बघता?
नाही, असं काही नाही आहे, निष्क्रिय नाही आहे. त्या माणसाने काम सोलापूरमध्ये केलेलं आहे, परंतु त्या कामाचं हे झालेलं नाही, म्हणजे जाहिरात झाली नाही. कारण जो काही निधी असतो, त्या आमदारचा निधी असो, खासदारचा निधी असेल किंवा कुठल्या मंत्र्याचा निधी असू द्या, ज्या त्या भागामध्ये तो पैसा खर्चच करावा लागतो. त्या पद्धतीनं मोदी साहेबांचं ज्या सरकार आलेलं आहे त्या सगळ्या जिल्ह्यासाठी, सगळ्या शहरासाठी डेव्हलपमेंट करण्यासाठी असा करोडो रुपये निधी दिलेला आहे. त्याच्यामुळं आता काँग्रेसनं सुद्धा 70 वर्ष काय केलं आहे की एका खासदारवर बोलण्यापेक्षा अनेक खासदार निवडून गेलेले आहेत. त्याच्यामुळे ज्याच्या त्याच्या परीने ते काम योग्य केलेलंच आहे.
काय एखादं मोठं काम सांगता येईल खासदारांचं
खासदार साहेबांनी
या लोकसभा मतदारसंघात केलेलं काय?
सोलापूरमध्ये हे वंदे मातरम जे हे एक्सप्रेस गाडी आहे ते गाडीचं फार मोठं काम केलेलं आहे सोलापूरमध्ये.
आपल्यासोबत आणखीन काही नागरिक आहेत, काय सांगाल? solapur lok sabha मतदारसंघात मातंग समाजाची देखील निर्णायक भूमिका राहणार आहे, काय कसं बघता याकडे?
गेले 70 वर्ष या देशामध्ये काँग्रेसनं सरकार स्थापन झालं होतं. 70 वर्षामध्ये सर्व जातीय सलोख्याचा अभाव व्यवस्थित चालला होता, परंतु गेल्या 10-15 वर्षामध्ये मोदी सरकार आल्यापासून जातीय जातीय तणाव निर्माण झालेला आहे. जातीतली जातीत भांडणं लागलेली आहेत. कुठलं बी श्रेय मी केलं असं ह्या भारतीय जनता पार्टीचं आहे. आणि आता जे उद्योजक म्हणून इथे यायला लागले, यापूर्वी उद्योजक ह्या मतदारसंघात होऊन गेलेले आहेत. आता तुम्ही जसं म्हणलाय की सिद्धेश्वरचं एखादं काम सांगा, तसं मी तुम्हाला सुशील कुमार शिंदेचं कामं सांगू शकतो, तसं दमानीचं कामं सांगू शकतो, कुचन साहेबाचे कामं सांगू शकतो. म्हणजे काँग्रेसची पिळावळ काय काम करते हे या भारतीय जनता पार्टीला माहीतच नाही. आणि ह्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी या काँग्रेसवाल्यांनी जीवाचं रान केलेलं आहे, आहुती दिलेलं आहे. आणि हे म्हणतात आमचं 70 वर्षामध्ये आम्ही काहीच केलं नाही. आणि म्हणून ह्या काँग्रेसच्या सरकारमध्ये सर्व जाती धर्माला व्यवस्थितपणे न्याय मिळत होता, परंतु आता सत्ता असून व सुशोभीकरणाचं गाजर दाखवायला लागले ते, आणि त्यामध्ये काय तथ्य नाही. त्यांनी एक अशी स्कीम दाखवावी की ही तुम्ही जाहीर केली इकडं फॉलोअप झाले. 2000 करोड म्हणजे 200 करोड महिलाला उद्योग देतो म्हणून सांगितलं आहे. त्याला स्वतःच्या मुलीला नाही, मुलगा नाही, 200 करोड महिला कुठलं देणार आहे? आणि जे दिलं ते सगळं अडकवून टाकलं आहे, हांडगोळा अडकवून. आणि म्हणजे ह्या भारतीय जनता पार्टीला जितकं खोटं बोलता येईल तितकं रिटून बोलायला लागलेलं आहे. आणि आताचा जो येणारा काळ आहे काँग्रेसला अतिशय चांगल्या पद्धतीचा काळ आहे. आणि सोलापूर शहरातून प्रणिती शिंदेला आम्ही तर सोडा matang samaj त्यांच्या पाठीमागे आम्ही वावरत राहूतच, परंतु इतर अदर कास्ट देखील प्रणिती शिंदेला निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करायला होणार आहे आणि त्यासाठी 2 वेळा जो झालेला अपशकुन पराभव आहे तो यावेळेस प्रणितीच्या रूपानं सोलापूरला एक चांगल्या खासदाराची ओळख निर्माण होईल.
भाजपच्या काळात काय विकास काय झाला, काय कामं झाली, काय माहिती आहे?
काही विकास झालेला नाही भाजपच्या काळात. मनमोहन सिंगाने केलेला जो अजेंडा आहे तोच ह्यांनी वापरलेला आहे. स्मार्ट सिटीचं कारण निकृष्ट दर्जाचं काम ह्या भारतीय जनता पार्टीच्या दलालांनी केलेलं आहे. मला सांगा, तुम्ही एक रोड असा दाखवून द्या की तिथं ही रोड एकदम सुटेबल वाटते. असं एक काम सांगा की इथं दलितांच्या लोकांवर अन्याय कमी झालेला आहे. असं एक काम त्यांचं सांगा की बाबा इथं ही स्कीम लागू केली आणि ही स्कीम हजारो लोकांना मिळालेली आहे. असं एकच काम दाखवा की तिथं त्या मोदी सरकारची मोदी गॅरंटी म्हणून सांगतंय. हे मोदी गॅरंटी नाही साहेब, ही इतर लोकांचा गळा दाबून मारण्याचं काम त्याची गॅरंटी आहे. उद्योगपतीच्या घशामध्ये सगळे पैसे घालवायला लागले. आज अशोक चव्हाण भाजपमध्ये गेला म्हणजे त्याला 1,500 कोटी रुपये माफ केलेत त्याला. म्हणजे हे कुणासाठी? ते महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये इतके गरीब आहेत, प्रत्येकाच्या खात्यावर 1-1 लाख रुपये टाकले असतं तरी 1.5 करोड लोकांची किती लोकांना फायदा झाला असता. ही त्याला करायचं नव्हतं ना. फक्त उद्योगपतीला सोबत घेऊन भाजप कसा मिरवल ही त्याला दाखवायचं आहे. आणि त्याच्या हाताखाली सगळी भारतीय जनता पार्टी सगळी दलाल इथे लोक. सुशील कुमार शिंदेने काय केलं ह्यांनी विचारण्यापेक्षा ह्यांनी काय केलं ते सांगावं जनतेला. आलं का लक्षात? सुशील कुमार शिंदे साहेबांनी ह्या सोलापूर शहरामध्ये जे काय विकास केलेला आहे, ती ज्या काही लोकांना सुखसमाधानी जीवन जगण्याचं साधन निर्माण केलेलं आहे. काँग्रेसच्या काळामध्ये राहायला <clears throat> भाजपच्या काळामध्ये घर नव्हतं तर घर मुद्दे निर्माण करून ह्या हांडोरे साहेबांनी रमाई झोप आवास योजना आणली. 2.5 लाखाचं घर आज प्रत्येकाला घर मिळायला लागलं साहेब. आमच्या वस्तीमध्ये सगळ्या झोपड्या होत्या, त्या हांडोरे साहेबाची कृपा म्हणजे काँग्रेसची कृपा, त्या काँग्रेसच्या कृपेनं आज आमच्याकडे स्लॅबचं घर मिळायला लागलं आहे. सुखसमाधानाने जीवन जगत होते, परंतु मोदी सरकार आल्यापासून आमच्या ती बैलगोटा असतो, त्या बैलाच्या मध्ये बैल बांधलेला असते पण वैरण टाकलेले असते, ते नासाडी करतो म्हणजे तोंडाला मुंगसा म्हणते, पोटभर खात ठेवलंय पण खाताच येत नाही, अशा अवस्था मोदीने करून ठेवली. रेशनची साडी वाटप करायचं त्यांनी आव्हान केलेलं आहे, फाटक्या साड्या द्यायला पेपरला तुम्ही बघितलं असेल, टीव्हीला दाखवलं असेल. डुकरं खाणारे खाऊ द्यायला लागला ह्याने. आता काँग्रेसच्या काळामध्ये लोक रुपयाला धान्य आणत होते, हे तर आता फुकट देऊन ते आजार निर्माण होऊन घ्यायला लागले त्याचं. त्यामुळं ह्या भारतामधून ह्या भारतीय जनता पार्टीला हद्दपार केल्याशिवाय पर्याय नाही, नाहीतर भविष्यामध्ये हिटलरशाही निर्माण होईल इथं.
ही हिटलरशाही घालवायची असेल तर प्रकाश आंबेडकर परवाच म्हणलाय, ह्याला घालवल्याशिवाय हिटलरशाही इथली संपणार नाही. म्हणून आम्ही सर्वजण, सर्व जाती धर्म, OBC, other caste, मुस्लिम, मराठा हे सर्व लोकांनी एक चांगला मेसेज द्यावा आणि भारतीय जनता पार्टीला ह्यातनं हकलावं आणि काँग्रेसला नवजीवन देण्यासाठी सगळ्यांनी त्यालाच मदत करावी.
काँग्रेसचा उमेदवार निवडून येईल इथे?
100%.
जर प्रकाश आंबेडकरांनी किंवा वंचितनं उमेदवार दिला तर काय कोणाला फायदा होईल?
प्रकाश आंबेडकरने 7 मतदारसंघामध्ये पाठिंबा द्यायचं ठरवलंय. जिथं काँग्रेसचे 7 उमेदवार आहेत तिथं यांना पाठिंबा द्यायचं ठरलेलं आहे. त्यामुळं कुणी काही म्हणलं तर त्याचा काय उपयोग होणार नाही. कारण राहुल गांधीने सांगितलंय की त्यांना त्याला जागा द्या म्हणले तर राहुल गांधीच्या एका शब्दावर त्यांनी सांगितलं की जिथं जिथं काँग्रेसची येणारी सीट आहेत तिथं माझा उमेदवार नसणार आहे म्हणले तिथं. त्यामुळं प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्याचं स्वागत करतो आम्ही. त्यामुळं आमचा नेता प्रकाश आंबेडकर बी म्हणायला काय आम्ही मागं पुढे हटणार नाही, कारण त्यांनी जी भूमिका घेतली ती भूमिका अतिशय योग्य आणि चांगल्या पद्धतीची आहे.
आता कोणतं जरी सरकार आलं, भाजपचं आलं किंवा काँग्रेस राष्ट्रवादीचं आलं तरी दलितांवर जे काय अन्याय अत्याचार आहेत ते कमी होताना दिसत नाही, त्याकडे कसं बघताय?
मला सांगा, 70 वर्षामध्ये कुठं असा अन्याय झालेला दाखवा बरं. भारतीय जनता
खैरलांजीसारखी मोठी घटना घडली होती आणि त्या गावाला तंटामुक्तीचा पुरस्कार जाहीर झाला होता काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळातच,
खैरांजलीचा हा गावगुंडापासून झालेला हत्या होती,
पण सरकारने त्याला पुरस्कार जाहीर केला होता तंटामुक्तीचा.
पण हे पुरस्कार पहिला झाल्यानंतर हत्या झालेली आहे, घटना घडलेली आहे.
नाही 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 नाही, ही घटना खैरलांजीची घटना घडल्यानंतर एवढी मोठी सरकारनं त्या गावाला तंटामुक्तीचा पुरस्कार जाहीर केला होता राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस सरकार.
पण ह्याला तुम्ही क्लेम लावू शकत नाही ना पक्षाला, कारण ती जातीय सलोख्यातून झालेलं आहे आणि त्याच्यावर कडीच्या कडी नजर त्याला सजा लागलेली आहे, त्यांच्यात मेलेली माणसं आहेत, अटक झाली आहे.
अटक झाली, परंतु सरकारने त्या गावाला
सरकारने त्यांच्या त्या गावकर त्या मुलीच्या बाजूने सरकारनं पाऊल उचललेलं आहे आणि सर्व खर्च सरकारनं. त्यावेळेस काँग्रेसच्या मुख्यमंत्री मला वाटतं विजय अशोक चव्हाणच होते वाटतंय, आणि नितीन राऊतनं शेवट पण लढा दिलेला आहे. काँग्रेसचे आमचे आमदार होते ते, मिनिस्टर होते, त्यांनी शेवट पण लढा दिला. गावामध्ये कसली दहशत असताना त्या गावामध्ये रात्री बेरात्री जाऊन तिथल्या त्या घराला संरक्षण दिलं त्या खैरांजलीच्या प्रकरणामध्ये. त्यामुळं काँग्रेसच्या राजवटीमध्ये असा कधीच प्रकार घडलेला नाही. आताच त्यांची भाजपचीच लोक बलात्कार करायला लागले, ती तू मारा आम्ही बघून घेतो, नाही तर आमच्या तुझ्याच मागे ईडी लावतो. ही कुठली पद्धत आहे अशी? आज मला सांगा, चांगलं काम करणाऱ्या केजरीवाल ह्याने आणि विनाकारण टाकले 100 कोटी, मी तुम्हाला म्हणलं 200 कोटी रुपये दिला, मग तुम्ही खरं धरणार आहे का तुम्ही? ह्या लोकाला फक्त प्रादेशिक पक्ष संपवायचे आहेत आणि देशामध्ये हिटलरशाही आणायची आहे आणि रामराज्य आणणार आहे म्हणजे त्यांनी. रामराज्य आणलं तर देशाची अर्थव्यवस्था सुधारणार आहे का? लोकाला परत नारळ निवळ लावायला भाग पाडायला हे लोक जे म्हणतात ना देश चंद्रावरती गेलाय, ते उलट खाली आणा, खालनं चांगलं दिसतं का वरनं खालनं दिसतं? यांनी परत ते दिवस आणायला लागले देवधर्माचे. आम्हाला देवाविषयी बोलायचं नाही किंवा देवाला नावं बी ठेवता येत नाही, पण जे ज्या पद्धतीने पूजापाठ करते त्याला करू द्या. रामललाच्या नावाने तुम्ही आता ही लोकसभेमध्ये मुद्दा उपस्थित होणार आहे त्याचा. दलिताचा तो विषय नाहीच, मुस्लिमाचा विषय नाही, फक्त पैशावाल्याचा विषय ह्या ज्यामध्ये घासणार आहे. आणि जेवढे लोक आता मला सांगा, सगळ्यात जास्त निधी ह्याला मिळालेला आहे आणि काँग्रेसला सांगतं की यांनी कर भरला नाही म्हणून ह्याचं खातं गोठवलेलं आहे. मग तुम्हाला सरळ सरळ तुम्हाला जर इलेक्शन करायचं, लोकांना न्याय द्यायचा आहे ना, तुम्ही सरळ सरळ या ना. तू येतो का नाही तुझ्यावर ईडी लावतो, तू येतो का नाही तुझ्यावर ईडी लावतो, ही काय पद्धत असली? आमच्या सुशील कुमार शिंदेला मी म्हणलं होतं तुमच्यावर काय तर कारवाई करतो. शिंदे साहेब म्हणले काय बी कर, म्हणले माझं काहीच नाही तसं. हीच अमित शहा साहेबाच्या 10 वेळा पाया पडते, हीच अमित शहा. त्या दिवशी भरताचं वांगण ज्वारीची भाकर अमित शहा खाऊन गेला शिंदे साहेबाच्या घरी. मग तुम्ही एकेकात माणसं बघून तुम्ही जर नाटक करत असाल तर जनता तुम्हाला संपवल्याशिवाय राहील का? म्हणून ह्या देशामध्ये हिटलरशाही येऊ नये म्हणून सर्व जाती धर्मांनी एक सलोखा करावा, इंडिया आघाडीला सगळ्यांनी मतदान करावं, एवढीच माझी भूमिका आहे.
आपल्यासोबत आणखीन काही युवक आहेत, काय सांगाल, मातंग समाजाची भूमिका निर्णायक ठरणार आहे, आपलं काय मत आहे?
नक्कीच matang samaj या टायमाला लोकसभेचा जो अनुसूचित जातीचा भाजपचा उमेदवार आहे त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील मला खात्री आहे. कारण आजपर्यंत जो सोलापूर लोकसभेची निर्मिती झाली तेव्हापासून मातंग समाजाला या ठिकाणी उमेदवारी मिळाली नव्हती, परंतु या सध्याच्या काळामध्ये डॉक्टर मिलिंद कांबळे यांच्या रूपाने मातंग समाजाला एक या ठिकाणी संधी मिळत आहे. नक्कीच matang samaj त्यांच्या पाठीशी उभा राहणार आहे.
मिळतील मतं?
100% मातंग समाजाचे मतं मातंग समाजाचा उमेदवार असल्या कारणाने आणि मोदी साहेबांचं जे काम आहे ते काम पाहून या ठिकाणी लोकसभेच्या उमेदवाराला, मातंग समाजाच्या उमेदवाराला मतदान नक्की मिळेल.
आपल्यासोबत आंबेडकरी चळवळीत काम करणारे युवराज पवार देखील आहेत. काय सांगाल साहेब, कोणतं जरी सरकार आलं तर दलितांवरील अन्याय अत्याचार कमी होत नाहीत.
या संपूर्ण भारत देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये तसं पाहायला गेलं तर भारतीय स्वातंत्र्याच्या अगोदरपासून आजपर्यंत या देशातील जे अस्पृश्य म्हणून गणलेले लोक आहेत, ज्यांना दलित म्हणलं जात आहे, अशावर अन्याय अत्याचार चालूच आहेत. ज्वलंत उदाहरण म्हणलं तर मणिपूरसारखा अतिशय अमानुषपणे अत्याचार आज देखील चालू आहे. हा सामाजिक अन्याय झाला. राजकीय अन्याय जर बघायला गेलं तर वर्णव्यवस्थेनं श्रेष्ठ असलेली जात ज्या जातीचं श्रेष्ठत्व सामाजिक कार्यामध्ये सिद्ध करायचं आणि राजकीय लाभासाठी नकली दाखला वापरून लोकसभेची जागा बळकावण्याचा प्रयत्न करायचा, हा जो अन्याय अत्याचार आहे हा राजकारणातसुद्धा वाढत चाललेला आहे. आज पाहायला गेलं तर गेल्या 5 वर्षातले जे खासदार आहेत, सिद्धरामेश्वराचं मंदिर या नागरिकाला माहीत आहे, पण सिद्धेश्वर खासदार माहीत नाही आहे. ही शोकांतिका या सोलापूर लोकसभा मतदारसंघाची आहे. त्याचबरोबर याच सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये ज्यांनी आमदार म्हणून काम केलेलं आहे त्यांनीसुद्धा जातीचा दाखला बनावट काढावा, ही शोकांतिका आहे. आणि त्यांनीसुद्धा उमेदवारीसाठी आपला प्रयत्न करावा. उमेदवारीसाठी प्रयत्न करणं हे सगळ्यांचं काम आहे, परंतु जे आपल्याकडे कागदपत्र आहेत, जे खरे कागदपत्र आहेत, त्या कागदपत्राच्या आधारे तुम्ही तुमचं काम करा ना. तुम्ही या राखीव मतदारसंघामध्ये घुसखोरी करून बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाच्या अधिकाराचा गैरवापर करून जर अशा पद्धतीनं काम करत असाल तर मग नेमकं भारतीय जनता पक्ष किंवा कुठलाही राजकीय पक्ष असेल यांचं नेमकं काम काय? उमेदवार उभा करायचा, त्याच्या जातीच्या दाखल्याची शहानिशा करायची नाही आणि त्या मतदारसंघामधल्या राखीव जो कोणी व्यक्ती आहे, जो मागासवर्गीय व्यक्ती ज्यांनी कोणी अनुसूचित जातीच्या प्रवर्गातून उमेदवारी भरलेली आहे याच्यावर अन्याय करता हा राजकीय अन्याय. तिसरं महत्त्वाचं जर पाहायला गेलं तर या महाराष्ट्रामध्ये आज देखील कोणत्या प्रकारचे अन्याय आहेत? अन्नधान्यामधला अन्याय, किती लोकांना मोफत धान्य दिल्याची घोषणा केली गेली पण मोफत धान्य तर मिळालं नाही आहे. सरळ सरळ रेशन दुकानदार सांगतो आम्हाला मोफत धान्य द्यायची परवानगी दिलेली नाही आहे. तुम्ही आज देखील ग्रामीण भागातल्या कुठल्याही रेशन दुकानाकडे जावा, तिचा सर्वे करा, तिथल्या नागरिकांची चौकशी करा, तुम्हाला बघा काय सांगतात. म्हणजे केवळ हा सगळा निवडणुकीसाठी करण्यात आलेला फारसा आहे असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटलं. महत्त्वाची गोष्ट काय, सोलापूर शहरामध्ये जी स्मार्ट सिटी योजनेची जी योजना राबवलेली केंद्र सरकारची, काय फायदा झाला? कालच्या 2-3 दिवसापासूनच्या तुम्ही दैनिकामध्ये पहा, लोकांना रात्रभर पाण्यामध्ये, ड्रेनेजच्या पाण्यामध्ये बसावं लागायला लागलं. ही स्मार्ट सिटी म्हणायचं का? ह्या लोकांची प्रतारणा आज देखील होते. 21व्या शतकामध्ये गटारीच्या पाण्यामध्ये लोकांना रात्र काढावं लागते. हे कसलं स्वातंत्र्य आहे? ही कसली लोकशाही आहे? हे लोकप्रतिनिधींचं काम काय? ज्या लोकांना मूलभूत सुखसुविधा जी शासनाच्या पैशातून दिली जाते ते व्यवस्थितपणे दिली जात नाही. मग हा मतदारसंघातला जो मतदार आहे तो कोणत्या माणसाकडे जाणार आहे आणि कुठल्या पद्धतीनं त्याला तुम्ही आव्हान करणार आहे आम्हाला मतदान करा म्हणून? जो व्यक्ती आज देखील त्याची दैनंदिन मूलभूत गरज भागवू शकत नाही आहे आणि एकीकडं करोडो लाखोच्या मोठमोठ्या योजना जाहीर करून त्याची जाहिरात करून सर्वसामान्य माणसाला जगण्यापासून परावृत्त करण्याचं काम आज चालू झालं आहे. फक्त जाहिरात आहे, इथं मन की बात बोलली जात नाही आहे, जन की बात बोलली जात नाही, परंतु सर्वसामान्य माणूस आहे तो पोटाची गोष्ट सांगणारा माणूस आहे की जो आज देखील भुके कंगालपणे आपल्या हाताला काम मिळेल का, पोटाला अन्न मिळेल का, अशा अवस्थेत आज देखील वाट पाहतोय कामाची, आणि ते काम मिळत नाही आहे म्हणून बेरोजगारी वाढत चाललेली आहे. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न जर बघायला गेलं तर ह्या राजकीय लोकांनी महापुरुषांच्या विचारांना तिलांजली देण्याचं फार मोठं काम केलेलं आहे. या सोलापूर शहरामध्ये वाढत असलेली बेरोजगारी याच्याकडे कोणी बघितलं नाही, कोणी त्याच्यावर भ्र देखील करत नाही, परंतु आंबेडकर चळवळीत घुसखोरी करून जयंतीच्या नावावर डॉल्बी आणि डीजेला आर्थिक सनद पुरवून आंबेडकर चळवळ उद्ध्वस्त करण्याचं काम काही राजकीय पुढारी करायला लागलेले आहेत. ही फार मोठी शोकांतिका आहे, पण ते होणार नाही आहे, त्यांना ते यश येणार नाही आहे. कारण का या सोलापूर शहरातला आंबेडकरी चळवळीत काम करणारा जो बी कोणी तरुण आहे तो तरुण जागृत आहे आणि त्याला माहिती आहे डावपेच काय आहे ते. बाबासाहेबांच्या विचाराची कास धरून चालणारा जो तरुण आहे तो तरुण अशा आमिषाला बळी पडणार नाही आहे. इथल्या राजकीय लोकांच्या लक्षात येत नाही आहे. हे फार मोठं द्योतक आंबेडकर चळवळीचं आहे. ह्या अनेक अंगाने ह्या आंबेडकर चळवळ सोलापूर शहर जिल्हा हा तसा आंबेडकर चळवळीचा जिल्हा आहे. ह्या जिल्ह्यातली आंबेडकर चळवळ उद्ध्वस्त करण्यासाठी जातीय दंगलीसुद्धा घडवण्याचा आज देखील प्रयत्न आहे. वेळोवेळी कोणत्या ना कोणत्या निमित्तानं जातीय दंगल घडवण्यासाठी प्रयत्न चालू झालेले असताना सोलापूर शहरातला जो कोणी समाज आहे, मग तो बहुजन समाजातला मुस्लिम असेल, SC ST असेल, OBC असेल, हा महापुरुषांच्या विचारानं वाटचाल करत असल्यामुळे सोलापूर शहर हे सामाजिक समतेचं एक मूर्तिमंत उदाहरण या ठिकाणी झालं. अनेक राजकीय नेते येऊन गेले, अनेक जातीय सलोखा किंवा जातीय विद्वेष निर्माण करणारे वक्तव्य करून गेले, पण त्याचा कुठेही देखील कसलाही तिळमात्र परिणाम झाला नाही. आणि यामध्ये सोलापूर शहरातल्या पोलीस प्रशासनाची देखील अतिशय चोख आणि चांगली भूमिका या ठिकाणी दिसून येत आहे. परंतु <coughs> आत्ता हे राजकीय वातावरण पाहत असताना जे कुणी ज्यांची आता नावांची घोषणा व्हायला लागलेली आहे, कुणी गुडघ्याला बाशिंग लावून थांबलेला आहे, अशा लोकांना देखील इथलं नागरिक त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं जाब विचारणार आहे, जबाब देणार आहे. परंतु एवढं या ठिकाणी निश्चितपणे सांगेन की इथं आयात उमेदवार चालला जाणार नाही असं काही लोकांचं म्हणणं आहे, मतदारांचं म्हणणं आहे. <coughs> जे कुणी आले ते त्यांच्या त्यांच्या पक्षानं त्यांना दिलेली जबाबदारी, ती जबाबदारी पार पाडण्यासाठी येतील. परंतु इथला नागरिक, इथला मतदार सजग आहे, जाणकार आहे, त्याला जाणीव आहे आणि त्याला आंबेडकर विचाराची झालर आहे, म्हणून तो आंबेडकर विचाराचा नागरिक इथल्या कुठल्याही पक्षाच्या उमेदवाराला जाब विचारल्याशिवाय मतदान करणार आहे, एवढ्या या ठिकाणी सांगतो.
जर पाहिलं तर या ठिकाणी सोलापूर लोकसभा मतदारसंघात मातंग समाजाची निर्णायक भूमिका ठरणार आहे. आणि आत्ताच आपण पाहिलं की मिलिंद कांबळे यांना देखील या ठिकाणी उमेदवारी मिळेल अशी शक्यता व्यक्त केली जाते आणि matang samaj त्यांच्या पाठीमागे उभा राहील. परंतु जे काय भाजप सरकार असेल, काँग्रेस असेल, हे सरकार येत जातात, सत्ता बदलत राहते, परंतु दलितांवरचे जे काय अन्याय अत्याचार आहेत त्यात कमी होताना दिसत नाही. या लोकसभा मतदारसंघात वेगाने घडामोडी सुरू आहेत आणि येथील मतदार नेमका कुणाच्या पाठीमागे उभा राहतो हे चित्र लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतरच स्पष्ट होईल. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.